दररोज कोमट पाणी पिण्याचे आरोग्यदायी फायदे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Marathi Health Facts या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत दररोज कोमट पाणी पिल्याने आपल्या शरीराला कोणते अविश्वसनीय फायदे होतात. नंबर एक, सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी पिल्याने शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकले जातात आणि पचनक्रिया सुधारते. नंबर दोन, हे पाणी वजन कमी करण्यास मदत करते कारण ते मेटाबॉलिझम वाढवते. नंबर तीन, घसा खवखवणे, सर्दी, कफ यामध्ये कोमट पाणी खूप उपयुक्त ठरते. नंबर चार, त्वचा ताजीतवानी आणि ग्लोईंग दिसते कारण शरीरातील रक्ताभिसरण सुधारते. नंबर पाच, कोमट पाणी प्यायल्याने ताण कमी होतो आणि मन शांत राहते. खूप जास्त गरम पाणी पिऊ नका, नाहीतर पोटाच्या आतील आवरणाला त्रास होऊ शकतो. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणत्याही आजारांच्या उपचारासाठी यावर अवलंबून राहू नका. तर मित्रांनो, एवढं साधं पण उपयोगी उपाय आहे दररोज कोमट पाणी पिणे. तुम्ही पण हा प्रयोग करून बघा आणि फायदा झाला तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.